नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमित सिंग राजपूत, Vaibhav Nursery Mangalwedha. शेतकरी बंधूंनो, मी आज उभा आहे खर्डी येथील आर्डोर सीडच्या ड्रीम येलो या प्लॉटमध्ये उभा आहे. या शेतकऱ्याने यांच्या शेतामध्ये ड्रीम येलो या वाहनाची लागवड पंधरा मार्चला केली होती. सध्या साडेतीन चार महिने या प्लॉटला होतात, आठ एक तोडं झालेले आहेत. तरी पण ह्या प्लॉटने उन्हाळा पंचेचाळीस टेम्परेचर सहन केलेला आहे आणि सध्या पाऊस पण एक महिना दोन महिने झाला थांबून पडतोय. अशा अ, उन्हाळा आणि पावसाळा अशा दोन्ही वातावरणामध्ये हा प्लॉट टिकून राहिलेला आहे. याला कुठेही कुठल्याही रोगाची अजून तरी कुठं प्रादुर्भाव जास्त दिसत नाही. फुटवा चांगला आहे, फुलाचे आठ तोडे होऊन फुलाची साईज अतिशय चांगली आहे. फुल दणकट आहे, कॉम्पॅक्टनेस चांगला आहे आणि या फुलाला बाजारामध्ये कॉम्पॅक्ट असल्यामुळे जास्त दिवस टिकता नाही, त्यामुळे ह्या बा फुलाला बाजारामध्ये चांगली मागणी आहे. आणि आर्डोर सीड सातत्यानं अ, मार्केटच्या मागणी आणि वातावरणातील बदल आणि शेतकऱ्याला ज्या अ, पिकातून चांगलं उत्पन्न आणि कमी खर्चात चांगलं उत्पन्न निघते अशा व्हरायटी आणण्याचा प्रयत्न करतात. तशीच ही ड्रीम येलो गेली चार पाच वर्ष झालं मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करते. शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न देण्याचं काम ही व्हरायटी करते. आणि या वेळेला पाऊस सुरुवातीला भरपूर झालेला आणि मार्केटला दर टिकून आहे, पण शेतकऱ्याचा कल झेंडू लागवडीकडे आणि इतर भाजीपाला लागवडीकडे कमी आहे. त्या तुलनेनं अ, श्रावण गणपतीसाठी लागण झेंडूची कमी झालेली आहे आणि शेतकऱ्यांकडे सध्या उपलब्ध शेतसुद्धा नाही, कारण त्यांनी काहीतरी पेरणी इतर कांदा पिके घेतलेली आहेत. आणि येणाऱ्या अ, हंगामामध्ये म्हणजे दसरा दिवाळीच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात संधी आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे शेत शिल्लक आहे आणि उपलब्ध पाणी आहे त्यांनी झेंडू पीक लावायला काही हरकत नाही. आणि आम- आमच्या वैभव नर्सरीमध्ये आर्डोर सीडचा ड्रीम येलो असेल, नवीन आलेला पुष्पा आला असेल, प्राईम ऑरेंज असेल आणि इतर सर्व वेगवेगळ्या अजून कंपन्यांची रोपं आपल्या वैभव नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. ज्या शेतकऱ्यांना झेंडू पिकाची लागवड करायची आहे त्यांनी आमच्या वैभव नर्सरीशी जरूर संपर्क साधावा. आमचा संपर्क Vaibhav Nursery, Pandharpur road, Mangalwedha, mobile number चौऱ्याण्णव तेवीस छप्पन अडतीस त्र्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.